डुकरांनी उकरले कसं बघ.
बघा काय भारी वाटत.
इकडं आल्याशिवाय तर व्हिडिओ करायला भेटतील.
मग.
<laughs> म्हणजे ते एक घर झालं नवीन झालं का?
हा, ते घर नवीन बांधतायत ना?
हा.
तेच. किती मस्त वाटतं ना?
आड भरलाय कसं बघ.
पाणी आहे का?
मग फुल भरलाय तो कोण?
हा हो, किती पाणी आहे विहिरीमध्ये.
मग.
भारी आहे. पहिले यायचं, आता नाही येत.
आता कोण येतोय का?
तेच.
घसरल का तुझं चप्पल?
हा धबधबा बघा. किती छान आलाय ना? हे चवळीचे शेंगा लावले इथं.
हा, ही चवळीची शेंग.
हा हा हा.
मधलं वालं आणि हे मुगवालं. ते चवळ्याचं, हे चवळ्याचं.
हा.
हे मुगाचं.
कसं पाणी येतं बघा ना.
मग काय?
हा.
नाही, एवढं पाणी याला.
काल होतं इथं पाऊस?
लय नाही तर थोडासा एकदम.
मुंबईला तर भरपूर होता काल.
नाही नाही, इकडं आता मग नसतं या चिखलानं.
नाही.
मग.
त्या बोरिंगला पाणी आहे का नाही?
आहे की.
सगळे सुकी सारखे झाले.
कुठेतरी भोपळ्याचं झाड आहे, त्याची पानं वगैरे.
पुढे.
भाजी.
शाळेला सुट्टी आता.
आज शनिवार नाही. हा. इथं चवळी घातली या. कोथिंबीर घातली या.
इथं.
ती कोण घातली?
हा हा. कोणी तुम्हीच लावली आहे?
मी कशाला लावले, शाळेवाले.
शाळेवाल्यांचं आहे.
हा.
माझं तुम्ही शाळेच्या इथलचं घ्यायला आले.
मग त्याला काय जाऊ पानं न्यायची तर आपल्याला काही करायचं.
जीजी बघा आता पानं तोडते.
कोण आहे?
बघा, हे जीजी साहेब आहेत. कसले पानं तोडतात हो?
भोपळीच्या.
भोपळीच्या.
कोण आहे?
पण छान वाटतं बघा ना.
भाजी पडेल का नाही, तशी लय लय भाजी येत असते.
हा ना?
मग?
किती छान वाटतं बघा पण.
हा ना.
हा.
अशी ठेवायचं काय बघूया घालतो.
मला माहितीच नाही. आमच्या इकडच्या बायका वौसा करतात ना.
आपल्यात पण करते आता वौसा पुजला की तुमचा वंश पण तुला माही नाही तर.
मग मला सांगितलं असतं तर. बघा किती छान वाटतं हे शाळेच्या इथलचं रान, खूप छान वाटतं. पाठीमागे बघा ही शाळा आहे. गवत बघत किती छान आलंय बघा. जीजी आमची भाजी तोडते, भोपळ्याचे पानं भाजीसाठी. ही शाळा आहे, शाळेचा ग्राउंड आहे, हे पण शाळाच आहे. बघा काय सुंदर वाटतं ना. जीजीने आता भाजी तोडली. एवढीशी बास होईल का? अजून घ्यायची ना.
वरती आहे, कशी काढायची?